मराठी व्याकरण प्रश्न पहिला, पांढरे केस असलेल्या बाई मराठी विषय शिकवतात या वाक्यातील उद्देश्य विस्तार कोणता? योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, पांढरे केस असलेल्या. वाक्यातील बाई हा कर्ता म्हणजेच उद्देश्य, पांढरे केस असलेल्या उद्देश्य विस्तार. प्रश्न दुसरा, पाखरे घरट्यात परतली या वाक्याचा प्रयोग कोणता? योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, अकर्मक कर्तरी प्रयोग. वाक्यात परतली हे क्रियापद, पाखरे हा कर्ता, परंतु कर्त्याला प्रत्यय नाही, त्यामुळे कर्तरी प्रयोग. वाक्यात कर्म नसल्यामुळे अकर्मक कर्तरी प्रयोग. प्रश्न तिसरा, लेखकासाठी निर्मितीचा आनंदच मोठा असतो या वाक्यातील कर्ता खालीलपैकी कोणता? योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4, आनंद. वाक्यातील असतो हे क्रियापद, अस हा धातू, असणारा काय? आनंद, त्यामुळे तो कर्ता. प्रश्न चौथा, चांदी उडणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ खालीलपैकी कोणता? योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, नाश होणे. चांदी उडणे म्हणजे नाश होणे. आजचे प्रश्न आपल्यास आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.